अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. एक गरीब भक्त अनेक दिवस उपाशी राहिला होता. त्याच्या हातात शेवटी काही पैसे होते, पण त्याने अन्नासाठी पुरेसे पैसे नव्हते. त्याने मनाशी ठरवले की तो स्वामी समर्थांचे दर्शन नक्की करेल. भक्त आश्रमात आला आणि नम्रतेने प्रार्थना केली, हे स्वामी समर्थ, माझ्या पोटाला अन्न देण्याची कृपा करा. मी फक्त तुमच्या चरणी येऊ शकलो आहे. स्वामी समर्थ त्याला पाहून हसले आणि म्हणाले, भक्त, विश्वास ठेवा, तुला अन्न मिळेल, जा. जसा भक्त बाहेर पडला तसा एका अनोळखी माणसाने त्याला थांबवले. त्याने भक्ताला भरपूर अन्न दिले, पोट भरले आणि त्याचा चेहरा आनंदाने उजळून गेला. भक्ताला कळाले की ही कृपा फक्त स्वामी समर्थांच्या भक्तीमुळेच मिळाली. या अनुभवाने त्याचे मन विश्वासाने भरले. श्रद्धा ठेवा, संकट दूर होईल. अनंतकोटी ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ. इच्छा कमेंट करून कळवा आणि अशाच स्वामीच्या कथा ऐकण्यासाठी फॉलो करा.